अन्नाच्या शोधात जंगलातील प्राणी मानवी वस्त्यांमध्ये घुसतात हे तुम्ही ऐकलं असेलच, पण आता माकडं शाळेत घुसल्याचं निदर्शनास आलंय. धारावीमधील छत्रपती शिवाजी विद्यालय आणि मनोहर जोशी महाविद्यालयात मागील आठवड्याभरापासून माकडांनी उच्छाद मांडलाय. या शाळेत ज्युनियर केजीपासून इयत्ता 10वी आणि महाविद्यालयात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या 2,500 ते 3 हजारांवर आहे. पण हे सर्व विद्यार्थी माकडांच्या दहशतीखाली आहेत. माकडं विद्यार्थी आणि शिक्षकांवर हल्ला करतात. त्यामुळेच अशा परिस्थितीत शिक्षण घेणं आणि शिकवणं या दोन्ही गोष्टी कठीण झाल्यात. याच विद्यालयासमोर महाराष्ट्र निसर्ग उद्यान आहे. त्यामुळे शाळेच्या आवारात येणारी माकडं तिथूनच येतात असं विद्यार्थी, शिक्षक आणि शाळा प्रशासनाचं म्हणणं आहे.
आमच्या शाळेच्या समोर एक निसर्ग उद्यान आहे. त्यातून काही माकडं आमच्या शाळेत आलेली आहेत. त्या माकडांचा आम्हाला खूप त्रास होतो आहे. आमचा लेक्चर चालू असताना आमच्या वर्गाच्या बाहेर ते आवाज वगैरे करत असतात, त्याच्यामुळे आम्हाला डिस्टर्ब होतं. आम्ही ग्राउंडवरती खेळायला पण येऊ शकत नाही, कारण ते फिरत असतात. सो आम्हाला भीती वाटते की ते कधीही आमच्यावर अटॅक करतील. आमच्या कॅन्टीनच्या आसपास पण ते असतात. आम्हाला भीती वाटते आमच्या हातातलं काहीतरी घेऊन वगैरे गेली तर कधी लोक अटॅक करण्याची आम्हाला भीती असते. सो आम्ही रिक्वेस्ट करतो की या प्रॉब्लेमवरती काहीतरी सोल्युशन काढा.
आमच्या शाळेच्या समोर एक निसर्ग उद्यान आहे. त्या निसर्ग उद्यानमधून काही माकडे आठवड्याभरापासून आमच्या शाळेत आले आहेत. आमच्या जेव्हा मधली सुट्टी असते त्या टायमाला पण ते आम्हाला बाहेर जायला भेटत नाही, कारण ते आमच्या समोरच असतात आणि आमच्या क्लासच्या टायमाला पण ते खिडकीच्या इथे येतात आणि खूप जोराजोराने आवाज करतात. त्या टायमाला पण आम्हाला खूप डिस्टर्ब होतं त्या बाबतीत. व मैदानातही ते लोकं फिरत असतात आणि खूप लोकं, खूप माकडे तिथे असतात त्या टायमाला. त्यामुळे आम्हाला खेळायला पण भेटत नाही आणि ते दुपारपासून संध्याकाळपर्यंत असतात. त्यामुळे आम्हाला नाही गार्डनमध्ये जायला भेटतं, नाही क्लासमध्ये फोकस करता येतं.
गेले 8 दिवसापासून आमच्याकडे एक 5-6 वानर येत आहेत आणि ते आल्यानंतर गप्प न बसता इकडे तिकडे जेव्हा उड्या मारतायत तेव्हा शाळेतील मुलं गडबडलेली दिसतात, घाबरून जात आहेत, आकर्षिले जात आहेत आणि एक भीती निर्माण झाली की शाळेमध्ये मुलं कदाचित घाबरून गेलेले तर आहेतच, पण त्याचबरोबर त्या मुलांना कधी त्यांनी चावा घेऊ नये किंवा त्यांना एखादं जर चापट मारली गेली तर त्यांना लागू नये अशी भीती आम्हाला निर्माण झालेली आहे. त्यामुळं आम्ही अशी विनंती करतो की वनविभागाने त्यांचं कोणत्याही परिस्थितीतून या ठिकाणी पकडून घेऊन जावं आणि अन्य ठिकाणी त्यांना जंगलात सोडावं.
शाळेमध्ये एक हप्त्यापासून 5 ते 6 माकडं रोज येतात, 10 ते 4-5 वाजेपर्यंत थांबतात आणि मुलांना चावा घेण्याची भीती वाटते. त्यामुळं सतर्क आम्हाला राहायची त्यांचं काळजी करायला लागते. मुलांना चावा घेतील, मैदानात मुलं खेळू शकत नाहीत, त्यामुळं आम्हाला सतर्क राहण्याची काळजी घ्यावी लागते, मुलांची काळजी घ्यावी लागते. धन्यवाद.
महाराष्ट्र नेचर पार्क इकडे बाजूला आहे, त्याच्या अत्यंत लागूनच आमची शाळा असल्यामुळे आम्हाला त्या निसर्गाचा जेवढा फायदा होतो तेवढा कधी कधी तोटाही सहन करावा लागतो. अर्थात माकडांमुळे अजून आमच्या शाळेला त्रास झालेला नाही, मुलांनी ते एन्जॉय केलं, पण ते फार धोकादायक आहे. हा वन्यजीव आहे, हा कधीही त्याचा मूड बदलू शकतो आणि त्याला माहीत नसतं की मुलं त्याच्याबरोबर काय करतात, तो अटॅक करू शकतो. यामुळे शाळेतल्या मुलांचं एकंदर शालेय जीवन हे थोडंसं गंभीर झालेलं आहे. मुलं जेवढी एन्जॉय करतात तेवढीच मुलं काळजीत पण आहेत आणि ती काळजी आम्हाला देखील आहे. आज शाळेमध्ये जवळजवळ ज्युनियर KG पासून ते पूर्ण ग्रॅज्युएशन होईपर्यंत शिक्षण आमच्याकडे मिळते. हिंदी, इंग्रजी, उर्दू, मराठी चारी माध्यमाचे शिक्षण आम्ही उपलब्ध करून देतो. 2000 पेक्षा जास्त विद्यार्थी आमच्या शाळेत शिकतात, 150 पेक्षा जास्त आमच्याकडे शिक्षक आहेत, 30 ते 35 आमच्याकडे इतर कर्मचारी आहेत. ह्या सगळ्यांच्या बाबतीमध्ये हा धोका कोणालाही होऊ शकतो. माकडं ह्यांच्यापासून आमच्या मुलांचं संरक्षण नक्कीच झालं पाहिजे. ह्याच्यासाठी आमच्याकडूनही वारंवार प्रयत्न होत असतो, कधी लेखी असतो, कधी तोंडी असतो. त्या त्या वेळेला आम्हाला शासनाकडून प्रत्येक वेळेला तसा प्रतिसाद मिळतो असं नाही.
शाळेच्या म्हणण्यानुसार ज्या महाराष्ट्र निसर्ग उद्यानातून ही माकडं येतात त्या उद्यानातील अधिकाऱ्यांशीही आम्ही संपर्क साधला, तर अधिकारी म्हणाले, महाराष्ट्र निसर्ग उद्यान हे मानवनिर्मित उद्यान आहे. या जागेत आधी डम्पिंग ग्राउंड होतं. उद्यानात पक्षी आणि फुलपाखरंही आहेत. सोबतच विविध प्रकारच्या वनस्पती आहेत, ज्यांचा अभ्यास करण्यासाठी शालेय मुलं या उद्यानाला भेट देतात. या उद्यानात माकडं अजिबात नाहीत किंवा इतरही कोणतेही प्राणी नाहीत, कारण प्राण्यांना राहण्यासाठी लागणारं पोषक वातावरण इथे नाही. जवळच काळा किल्ला आहे, तिथून ही माकडं शाळेच्या परिसरात आल्याची शक्यता आहे. आता ही शाळेत येणारी माकडं नक्की कुठून येतात हे पाहून त्यांचा योग्य तो बंदोबस्त करून त्यांना जंगलात सोडण्यासाठी आता वनविभागाने लवकरात लवकर पावलं उचलणं हे विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने गरजेचं झालंय. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, dharavi.